जय शिवराय मित्रांनो, आजचा हा 2 दिवसाचा प्रवास होणार आहे आणि मी आज सोलापूरमधील अक्कलकोट, तुळजापूर व पंढरपूर या दर्शनासाठी मी चाललो आहे. तुम्ही दादरवरून येत असाल तर तुम्हाला सायंकाळी नागरकोईल एक्सप्रेस व होसापेट एक्सप्रेस तुम्हाला भेटू शकते. मी आता पुण्यातनं प्रवास करणार आहे, यासाठी मी कन्याकुमारी एक्सप्रेस 11:50ची पकडून मी चाललो आहे Solapur. Solapur रेल्वे स्टेशनला सकाळी 3:30 वाजता पोहोचल्यानंतर रेल्वे स्टेशनवरून बाहेर चालत आल्यावर आपल्याला Solapur डेपोसाठी रिक्षा भेटते. त्या साहाय्याने डेपोवर पोहोचल्यानंतर मी प्रथम श्री गणेशाचे दर्शन घेतले. डेपोमध्ये विचारपूस केली व अक्कलकोटला जाणारी पहिली 4ची बस ही कर्नाटक मला भेटली. अक्कलकोट डेपोमध्ये पोहोचल्यानंतर स्वामींच्या मंदिरासाठी मी रिक्षा पकडली. मंदिराच्या इथे पोहोचल्यानंतर फ्रेश होण्यासाठी मी यात्री निवासाकडे जाण्यास सुरुवात केली. तिथे पोहोचल्यानंतर 50 रुपयामध्ये गरम पाण्याची आंघोळ करून फ्रेश होऊन स्वामी समर्थाच्या मठाकडे मी धाव घेतली. चला तर घेऊ स्वामींचे दर्शन. स्वामींची पहिली आरती व स्वामींचे दर्शन झाल्यानंतर मी यात्री निवासाच्या समोरच स्वामींची भव्य अशी मूर्ती आहे तिचे दर्शन घेतले व त्यानंतर थोडा नाश्ता पाणी केला व अक्कलकोट बस डेपोकडे जाण्यास सुरुवात केली. 500 मीटर पुढे चालत आल्यानंतर अक्कलकोट बस डेपोच्या समोरच खंडोबा देवाचे मंदिर आहे. तिथे जाऊन मी खंडोबा देवाचे दर्शन घेतले. पुन्हा मी स्वामी समर्थ समाधी मठाकडे जाण्यासाठी मॅपच्या सहाय्याने जाण्यास सुरुवात केली. स्वामी समर्थाच्या समाधी मठाचे दर्शन घेऊन मी त्याच्या बाजूतील चोळप्पा महाराजांचा वाडा तसेच चोळप्पा महाराजांचे घर हेही पाहिले. ते पाहून मी त्यानंतर मी श्री अंबाबाई देवीचे दर्शन घेतले व पुन्हा अक्कलकोट बस डेपोच्या समोरच अक्कलकोट पॅलेस पाहायला गेलो. पुन्हा मी अक्कलकोट बस डेपोमध्ये येऊन तुळजापूरला जाण्यासाठी बस पकडली. धन्यवाद. जय शिवराय मित्रांनो, अक्कलकोटचे दर्शन झाल्यानंतर अक्कलकोट डेपोवरून मी तुळजापूरला जाणारी बस पकडली.
तुळजापुरात पोहोचल्यानंतर मी मंदिराच्या दिशेने जाऊ लागलो. मुख्य प्रवेशद्वार दिसल्यानंतर त्याच्यासमोरच मी आपली बॅग आणि चप्पल ठेवण्यासाठी विभाग होते. त्या विभागात मी सर्व साहित्य ठेवून मी निघालो दर्शनासाठी. चला तर घेऊ 3.5 शक्तिपीठापैकी एक मानली जाणारी तुळजापूरची तुळजाभवानी आईचे दर्शन घेऊ.
राजमाता जिजाऊ महाद्वारामधून आत आल्यावर आपल्याला श्री गोमुखाचे तीर्थ पाहायला मिळते. तिथून खाली उतरल्यावर आपल्याला श्री गुरुदेव दत्त मंदिर व उजव्या सोंडेच्या गणपतीचे दर्शन होते. दुसऱ्या महाद्वारातून आत आल्यावर आपल्याला यज्ञ मंडप पाहायला मिळतो. त्यानंतर मी चाललो आईच्या दर्शनासाठी. आईचे दर्शन झाल्यानंतर मी चाललो चिंतामणी दगडाच्या दर्शनासाठी. या दगडावर हात ठेवून आपण बोललेली इच्छा पूर्ण होत असेल तर दगड उजव्या साईडला वळतो, अर्थात इच्छा पूर्ण होत नसेल तर हा दगड डाव्या साईडला वळतो. मंदिराच्या आवारात आपल्याला श्री गुरुदेव दत्त, लक्ष्मी नरसिंह, आदिशक्ती माता, श्री मल्हारी मार्तंड तसेच गोंधळी पूजा घालण्याचे ठिकाण पाहायला मिळते. मंदिरात थोडा वेळ विश्रांती घेऊन बाहेर आल्यावर आपल्याला महाद्वाराच्या डाव्या बाजूला यात्री निवास पाहायला मिळतो. तिथे तुम्ही वस्तीस राहू शकता. ते पाहून मी चाललो आहे आता श्री घाटशिळा याचे दर्शन घ्यायला. 1 किलोमीटर पुढे चालत आल्यावर पुन्हा आपल्याला भक्त निवास पाहायला मिळतो. 500 मीटर पुढे आणि चालत आल्यावर आपल्याला घाटशिळाचे दर्शन होते. घाटशिळाला पूर्वी तुकाई असेही बोलले जायचे, कारण घाटशिळावर उभा राहून देवीने श्रीरामाला सीतेचे रूप घेऊन श्रीलंकेचा मार्ग दाखविला. तेव्हा रामाने देवीला ओळखले व तो म्हणाला तुकाई. त्यानंतर पुढे या घाटशिळेचा वापर देखरेखीसाठी करण्यात आला. घाटशिळा याचे दर्शन घेऊन झाल्यानंतर तुळजापूर येथे थोडं जेवून मी चाललो आता पंढरपूर दर्शनासाठी. पुढील व्हिडिओत पाहू. धन्यवाद. जय शिवराय मित्रांनो, तुळजापूर डेपोवरून मी पंढरपूरला जाण्यासाठी पंढरपूर डेपोच्या बाहेरच व्हॅन मला भेटली तुळजापूरला जाण्यासाठी. पंढरपूर इथे मी पोहोचल्यानंतर मंदिराच्या दिशेने जाण्यास सुरुवात केली. तेव्हा प्रथम मला महाराजांच्या मूर्तीचे दर्शन झाले व त्यानंतर योगायोग असा झाला की आषाढी एकादशी असल्याने आमच्या गावचे लोक पंढरपूर दर्शनासाठी आले होते. योगायोगाने ते ज्या खोलीवर राहिले होते त्या खोलीवर मी रात्री वस्ती केली व त्यांच्याबरोबर जेवलो व सकाळी 6ला देवदर्शनासाठी निघालो.
पाहू शकता मंदिराच्या आवारात सुंदर प्रकारे लाइटिंग केलेली आहे. हे पाहून मन तृप्त झाले. मंदिराचे बाहेरूनच दर्शन घेऊन मी सर्वात प्रथम चंद्रभागेच्या काठीवर असलेल्या पुंडलिकाचे दर्शन घेण्यास जात आहे. चंद्रभागा नदी, पुंडलिकाचे दर्शन घेऊन तसेच या मंदिराच्या आवारात लहान मोठी मंदिराचेही दर्शन होते.
चंद्रभागेच्या पलीकडे इस्कॉन प्रभू घाट पाहायला मिळतो. त्यानंतर मी चाललो आहे मुख्य मंदिराच्या दर्शनासाठी. मंदिरात मोबाईल फोन बंदी असल्यामुळे मंदिराच्या डाव्या बाजूला मोबाईल लॉकर्स पाहायला मिळतात. 5 रुपये देऊन आपला फोन तुम्ही सुरक्षित तिथे ठेवू शकता. त्यानंतर मी देवाच्या दर्शनासाठी 3 तास रांगेत उभा राहून मला शेवटी पांडुरंगाचे व रुक्मिणीचे दर्शन झाले. ते घेऊन मी मंदिरापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या गोपाळपुरात पोचलो. इथे मला संत जनाबाई यांचा संसार पाहायला मिळाला. या मंदिरात संत जनाबाईंच्या जात, मटकी, गोऱ्या या संसारात पाहायला मिळाल्या मला. त्यानंतर मी तेथील जवळील श्री विष्णुपदाकडे गेलो. इथे संत जनाबाई व श्री पांडुरंगाच्या भेटीचे ठिकाण मला पाहायला मिळाले. याची थोडी माहिती या मातेकडून ऐकू.
मग म्हणले, जने चोरी केली का तू? ती म्हणली नाही. मग म्हणले, देवासंग मला बोलायचंय. म्हणली थांबा. काळ्या इट्या म्हणली काम कराय रोज येतोय माझ संग, आज काय तुला झोप लागली का म्हणली. हा, मला इथं सुळावर चढविलंय म्हणली. दोन शिव्या दिल्या जनाबाईनं की देव आला. देव येऊन पाय ठेवल्याबरोबर सुळाचं पाणी केलं.
भेटीच्या ठिकाणाच्या बाजूस विष्णुपद पाहायला मिळते. याची थोडी माहिती जाणून घेऊया. पूर्वी गयासुराच्या नावाचा राक्षस होता. विष्णू भगवानांनी त्याचा वध केला. त्यावेळी त्यांच्या पायाचे ठसे इथे पाहायला मिळतात. त्यानंतर मुख्य मंदिराजवळ येऊन एका स्टॉलमध्ये झुणका भाकर खाल्ली. त्याची चव एक नंबर होती व पोटही भरले. पुन्हा मुख्य मंदिरापासून 3 किलोमीटरवर असलेल्या कैकाडे महाराजांचा मठ मी पाहायला चाललो आहे. हा मठ पाहण्यासारखा आहे, कारण या मठामध्ये अनेक प्रकारच्या प्रतिमा आपल्याला पाहायला मिळतात, त्यांचे दर्शन घ्यायला मिळते व शिकायलाही मिळते. तुम्ही आला तर हा जरूर पहा. त्या बाजूलील मा वैष्णोदेवीची ही गुफा ही पाहण्यासारखी आहे. पुन्हा हे सर्व पाहून मी काल जिथे वस्ती केलेली होती त्या खोलीवर जाऊन पुन्हा फ्रेश होऊन तिथे विश्रांती घेतली. तुम्हालाही अशा प्रकारची खोली वस्तीसाठी हवी असेल तर त्याची अधिक माहिती मी कॅप्शनमध्ये दिलेली आहे. सायंकाळी 6 नंतर मी पंढरपुरातून बाहेर पडलो.
जाता आता श्रीकृष्णाचे दर्शन घेऊन मी चाललो पंढरपूर डेपोकडे. तिथे जवळच जेवण जेवून पंढरपूर ते सोलापूर बस पकडली. Solapur ते बस डेपोवरून सोलापूर रेल्वे स्टेशनसाठी रिक्षा पकडली. Solapur स्टेशनवरून दादरला जाणारी 9ची ट्रेन मला भेटली. ट्रेनमध्ये खूप गर्दी होती. 3 तासात नंतर पुण्यात उभारून शेवटी मला एक सीट बसायला भेटली. दादरला सकाळी 4:30ला पोहोचलो. पुन्हा भेटू एक नवीन प्रवासात. जय शिवराय.